Shri Swami Samarth. तुमचे जीवन बदलून टाकणारे स्वामींचे विचार स्वामी सेवेकरांनी एकदा नक्की ऐकावे आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हालाही स्वामींचे चांगले विचार ऐकायला मिळतील आणि जीवन जगताना तुम्हाला त्याचा छान फायदा होईल. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने संकटे दूर आणि जीवन हे आनंदाने भरभरून जाते. जो श्रद्धेने माझे नाव घेईल त्याचे अडथळे कधीच राहणार नाही, असे नेहमी स्वामी समर्थ गुरुमाऊली म्हणायचे. मनाची शांती असेल तरच अहंकारी भक्ती करा. परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमची सर्व समस्या ह्या सुटतील. ध्येय आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे, जी कोणतीही आपल्या क्षणी आपल्याला मदत करू शकते. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला पुढे काहीच मागण्याची गरज नाही. स्वामींचे स्मरण करा, तुमचे जीवन सुखमय होईल. समर्पण आणि सेवा हीच खरी भक्ती आहे. स्वतःवर आणि देवांवर विश्वास ठेवा, तुम्हाला पावलोपावली स्वामी समर्थ गुरुआई मदत करतील. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे, मी आहे, मी आहे, मग चिंता कशाची? मानवाने अहंकारपे नम्रता स्वीकारली तर स्वामींची कृपा ही अधिकच होईल. आयुष्यात कितीही पाहता तरी धीर सोडू नका, स्वामी तुमचेच आहेत. स्वामी समर्थांचा आधारभूत जीवनातील संकटे संपुष्टात येतात. स्वामी समर्थांचे विचार पाळले तर जीवनात सुखशांती नांदू लागते. स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा ठेवावी, जी तुमची इच्छा पूर्ण करतील. स्वामी समर्थांच्या चरणी आपण शरण जावे, जीवनातील सर्व क्लेश हे दूर होतील. जीवनात कोणत्याही परिस्थितीत न आपल्या पिता स्वामींचे नाव घ्या, आपल्याला मार्ग सापडत राहील. स्वामी समर्थ म्हणजेच न संपणारा भक्तीचा प्रकाश होय. धीर धरा, प्रयत्न करा आणि स्वामी समर्थांना स्मरा. आपला याच्यातच आपला विजय आहे. स्वामी समर्थांची कृष्णा असते, संकटेही शरणही असते. स्वामी नेहमीच आपल्याला साथ देत असतात. सत्याचा मार्ग हा खडतर असू शकतो, पण तोच आत्म्याला खरी शांती देतो. आपल्या क्षमतेवर नेहमी आपण विश्वास ठेवावा. परमात्मा तुमच्या आत्म्यात वास करत असतो. वेदना हा तर जीवनाचा एक अपरिहार्य पैलू आहे, त्यातूनच तर आपला आत्मा विकसित होतो. प्रेम ही तर खरी भक्ती आहे, त्याद्वारे मनुष्य परमात्म्याचा अनुभव घेत असतो. लोभ आणि आसक्ती मुक्तीचा मार्ग सुखकर होईल.
मनाची शांती साधना ही खूप आवश्यक आहे. मनशांती मिळवण्यासाठी ध्यान करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. सेवा ही तर सर्वोच्च पूजा आहे, ती आपल्या आत्म्याला शुद्ध करते. कर्म करत राहायचे, फळाची अपेक्षा न करता ईश्वराची कृपा ही सगळ्यांवर होत असते. ज्ञान हे तर खरी संपत्ती आहे, ते कधीही नष्ट होत नाही. क्षमाशीलता म्हणजेच मानवाची खरी सामर्थ्य, तीच आपल्याला शांती आणि समृद्धी देते. आळस हा तर आपल्या आत्म्याचा जो शत्रू आहे. कार्यपरता जीवनाचा हा मंत्र आहे. आपल्या जीवनामध्ये सत्संगती राहते, तीच आपल्या आत्म्याला उन्नती देते. चांगली संगती ठेवा आणि ती आपल्या आत्म्याला उन्नत करत राहते. अहंकाराचा त्याग करा, नम्रता आणि आत्म्याला उन्नत करते. जीवनामध्ये तर आपल्याला अनेक अडथळे येत असतात. एक अद्भुत प्रवास आहे जीवन जगणे म्हणजे, पण आयुष्य एक सुंदर प्रवास आणि तुमच्या गतव्यवस्थापर्यंत पोहोचण्यासाठी विश्वासासोबत ध्येयाची सुद्धा गरज असते. जीवनात प्रेम आणि सहानुभूतीने वागा, त्यातच खरी शांती आणि आनंद आहे. अहंकाराला बाजूला ठेवा, कारण नम्रता ही तर जीवनातील यश मिळवण्याची खरी गुरुकिल्ली आहे. सतत शिकत राहा, कारण ज्ञानच तुम्हाला योग्य मार्ग दाखवत राहील. स्वतःला ओळखा आणि आत्मशोधाचा मार्ग स्वीकारा. मन हे शांत ठेवा, कारण शांतता हा योग्य निर्णय घेण्यासाठी खूप गुरुकिल्ली आहे. कर्म न करता फळाची अपेक्षा करणे हे निव्वळ व्यर्थ आहे. तुमच्याच कर्माने तुमचेच भविष्य घडते. कर्माचा मार्ग सोडू नका, कारण तोच तुमच्या मुक्तीचा मार्ग आहे. निष्काम कर्म करा, कारण त्यातच खरा आनंद आहे. वाईट कर्माचे फळ टळू शकत नाही, म्हणून सदैव चांगले कर्म करत राहा. स्वार्थारहित इतरांच्या भल्यासाठी प्रयत्न करा, हे खरे सद्गुण आहे. वाईट कर्माचे परिणाम टाळता येत नाही, त्यामुळे नेहमी चांगले कार्य करा. ध्येयाने कार्य करा, कारण देव तुमच्या सोबत असतो, सोबत आहे. आपल्या कार्यात विश्वास ठेवा, कारण एकत्र येणारे श्रम आणि श्रद्धा अनंत शक्यतांचे दरवाजे उघडत असतात. सत्य बोल, धर्माचे पालन कर आणि अहिंसा हे तर सर्वांचे कर्तव्य आहे. विश्वास ठेवा की प्रत्येक संधी तुमच्या जीवनातील मार्ग बदलू शकते. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. आयुष्य हे एका क्षणाचे आहे, त्याला सत्कर्माने सुंदर बनवा.
देव फक्त मंदिरात नसतो, तो तुमच्यात असतो. देव फक्त मंदिरात नाही तर तुमच्या हृदयातही वास करतो. असे हे स्वामींचे विचार तुम्हाला ऐकायला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.